काय हो, मी जर कधी हरवलेच तर तुम्ही काय कराल?
पेपरमध्ये जाहिरात देईन.
काय द्याल हो जाहिरातीत?
जो कोणी आणून देईल त्याच्याकडून वीस हजार रुपये दंड घेण्यात येईल. काय गं, आलीस का मंदिरातून?
हो.
काय मागितलं मग देवाकडे?
काय नाही, तुम्हालाच मागितलं, बोलली जन्मजन्मी हाच नवरा मिळू दे.
एवढं आवडतो का तुला मी?
तसं काय नाही, एवढं ट्रेनिंग दिलंय ना मी तुम्हाला, परत ते वाया जाणार, मग दुसऱ्या माणसाला परत शिकवावं लागणार ना.
ओ भाई, मारो मुझे मारो.
अहो, जेवायला काय बनवू?
बनव काय पण, मला काय पण चालतं.
हो का? स्वतःच्या घरी काहीही चालतंय, पण सासरवाडीला गेल्यावर मटण चिकनच लागतंय गिळायला.
ऐकलंस का, लाडकी बहीण योजनेचा एक नियम बदललाय.
काय हो?
ज्या महिला नवऱ्याला त्रास देतात, भांडणं करतात, त्यांना या योजनेचा लाभ नाही मिळणार.
मी नाही ना हो भांडणे करत, मी नाही त्रास देत ना, मी नाही भांडणे करत ना.
काय ग, बाजारामध्ये संतूर साबण लिहू का?
सरळ नाही पण कोड्यात बोललातच ना की मी म्हातारी दिसायला लागले म्हणून. किती बी जोर लावा, बाहेर नाही येत ती. काय हो, काय बघता एवढं माझ्या दाखल्यावरती?
तुझ्या दाखल्यावरती मास्तरांनी स्वभाव बघ काय लिहिलाय.
काय लिहिलंय?
अतिशय शांत.
मग मी शांतच आहे.
तू ना शांत.
मग काय? अहो, मला हजार रुपये द्या ना, मला साडी घ्यायची आहे.
साडी घ्यायची तुला? ठीक आहे, दोन हजार रुपये, दोन साड्या घे.
काय हो, मी जर कधी हरवलेच तर तुम्ही काय कराल?
पेपरमध्ये जाहिरात देईन.
काय द्याल हो जाहिरातीत?
जो कोणी आणून देईल त्याच्याकडून वीस हजार रुपये दंड घेण्यात येईल.
अहो ऐका ना, किचन मध्ये काम करून करून आहे ना माझी स्किन खूप ऑइली ऑइली झाली आहे, काय करू सांगा ना.
मग विंबार लाव, सगळ्या चिकटपणा जाईल.
अहो, समजा तुम्ही माझे हजार रुपये घेतलेत.
कधी घेतले?
समजा ना फक्त.
का समजू? मी कधी घेतलेत?
अहो, समजा ना फक्त.
हा, बरं, ठीक आहे.
द्या माझे हजार रुपये.
हे बाई.
द्या ना अहो. काय हो, तुम्ही माझ्या मैत्रिणीला मेसेज केला होता?
अगं, तो चुकून केला होता.
चुकून डायरेक्ट I love you.
काय ग, किती खोकतेस? गळ्याचं कर काहीतरी.
हा, तोच विचार करत होती. आता तुमचा पगार झाला ना की गळ्याचा करीन दोन तीन तोळ्याचा हार. काय हो, आई बोलत होत्या लग्नाआधी तुम्ही खूप सारे उपवास करायचे.
हो, करायचं ना.
मग आता काय झालं?
आता तुझ्याशी लग्न झालं आणि उपवासावरचा विश्वासच उडाला.